हॅलो गाईज, व्हॉट्सअप. तर आज आपण जाणार आहोत कर्नाळा ट्रॅकिंगसाठी आणि खूप दिवसापासून आमचा प्लॅन चालू होता जायचा जायचा जायचा, पण काही टाईम भेटत नव्हता. कुठं काही ना काही कारणाशिवाय आम्ही इकडे तिकडं बिझी होत होतो आणि फायनली आज तो दिवस आलेला आहे. आणि आज मी, मृणाली, मृणालीचा भाऊ, बहिणी, चैतिक सर्व मिळून आम्ही जाणार आहोत कर्नाळा ट्रॅकिंगसाठी. सो आता त्यासाठी आपण गाडीला आपण बघूया, कवर काढूया आणि रेडी ठेवूया. मॉर्निंगचे सव्वा पाच वाजलेले आहेत, आता ते थोड्या वेळात येतीलच. सो चला आता आपण गाडीचा कवर काढायला जाऊ. तर ही आहे आपली ओरा. तर हे काय आहे, हे कोणीतरी कवर वरती केलेलं आहे गाईज. ओ my God, हे काय झालंय? अरे बाप रे बाप. सो हा कवर फाडलेला आहे का कुत्र्याने खाल्लाय? बघू शकता गाईज, कवर I think कुत्र्याने पण खाऊन टाकलेला असेल असं वाटतोय. I think so कुत्र्यानेच खाल्ला असावा, कारण बघू शकता सकाळ सकाळीच Bad News आलेली आहे. मृणाली, हे बघ काय केलं कुत्र्याने, कवर खाल्लाय आपल्या गाडीचा.
काय माहिती कोणी केलंय, कुत्र्यांनी केलंय का माणसाने केलंय. मला तर वाटतं माणसाने केलंय, पण हे सर्व बोलतात कुत्र्यांनी केलं.
काय माहिती इथं एवढासा कुत्र, स्क्रॅचेस तर नाही ना आलेत कुठं.
स्क्रॅचेस नाही दिसत.
और कुछ नहीं है.
सकाळ सकाळी प्रसाद भेटला.
वो नोच लिया, देखा ना पूरा.
चला तर आता आपण आपली गाडीची कवर काढणार आहोत.
वैसा ब्लेड मारता ना, ब्लेड के अलग ही रहता है.
हा
ब्लेड के मारा अलग रहता है.
सुबह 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 प्रसाद मिलाय. हा.
काय? तर गाईज खास ट्रेकिंगसाठी आम्ही दोघांनी शूज घेतलेले आहेत हे. तर याची सोल बघू शकता, खूप हेवी भारी सोल आहे याची. हे माझे आहेत आणि मृणालीचे आहेत, बघू शकता हेवी सोल आहेत. बघा पुश करतो तरी होत नाही, कारण ग्रीप लगेच पकडतो आणि पाण्यावरती हे स्लिप होत नाहीत. खास ह्या शूजची खासियत आहे, पाण्यावरती पण शूज बघा आता बघा, एवढं पुश करतो मी तरी लवकर पुश होत नाही आहेत. सो चला आता गाईज रेडी होऊया शूज घालायला आणि निघायला तयारी करूया आता. ट्रॅकिंग गँग रेडी आहे. वहिनी बघा, वहिनी खास. ए छोटू, ए छोटू, फायनली गाईज आता आम्ही रेडी झालो आहोत जायला कर्नाळासाठी. आणि आता आमच्यामध्ये मी, मृणाली वहिनी, भाई आणि भाईचा मित्र पण आहे आणि जैतिक पण आहे. जैतिक, तू चालणार ना?
हा.
खांद्यावर घ्यायचं नाहीये, हा उचलून घ्यायचं नाहीये.
जैतिकला कोणी उचलून घ्यायचा नाही.
जैतिक चालणार आहेस ना तू?
हा, माझ्याकडे रुबिक्स क्यूब आहे.
ओके.
तू चालणार आहेस का सांग?
हा, चालणार.
हा, तर गाईज फायनली आता आम्ही पोहोचलो आहोत कर्नाळ्याला आणि इथं आता आपली गाडी पार्क केलेली आहे आणि आता आपण जाणार आहोत, ट्रॅकिंगला सुरुवात करणार आहोत. So Jaitik, are you excited?
Yes.
Yes. How much? Hundred.
Hundred hundred percent.
तर आधी इथं पार्किंगची I think इथं पार्किंगचे पे करायचे आहेत आणि त्यानंतर इथून आता आपली सुरुवात होणार आहे ट्रॅकिंगला. सो चला आता ब्लॉगमध्ये आपण सर्व काही गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करू.
प्लास्टिक.
तर गाईज इथं आता आपण जितकं सामान घेऊन चाललोय त्याचा आता डिपॉझिट भरायला लागतो आपल्याला, कारण जर आपण तिथं काय टाकलं तर ते नेचरला हान होऊ शकतो, त्याच्यामुळं डिपॉझिट घेतात जेणेकरून पब्लिकनी घाण नको करायला. तर एकतर्फे ते बरोबर आहे.
हा, मस्त केलंय हे, भारी आहे.
हा, तर आता आपण जस्ट काढलेले आहे, सर्वांची पास काढलेले आहेत. पर पर्सन पास सिक्स्टी रुपीज आहे, लहान मुलांची तीस रुपये आहे, पाच वर्षाखालील फ्री आहे आणि गाडीची आहे वन नाईन्टी फाय. तर मी दाखवतो तुम्हाला पार्किंगचे किती किती काय काय घेतात पैसेच, तिथं लिहिलेलं आहे. तर बघू शकता बसचे टू नाईन्टी फाय रुपीज आहे, कार फोर व्हीलरची असेल वन नाईन्टी फाय आहेत आणि रिक्षा बाईक वगैरे असेल त्याचे फिफ्टी रुपीज आहेत. सो हे आहे कर्नाळा अभयारण्य.
चला आता आपण स्टार्ट करूया.
तर आता आपली जर्नी चालू होणार आहे. साहूचं जोश
हाय.
बघूया आता हाच जोश वरती असणार आहे का सर्वांचा. तर आपला छोटू खूप दमलेला आहे आता सध्या, त्याला काठीची गरज आहे वाटतं.
ठीक आहे, निवडणार असा.
उलटा चालणार आहे. चल जयतिक, तू उलटा चालणार आहे? अच्छा, जयतिकनी नवस केलेला आहे, तो कर्नाळाला आल्यानंतर उलटा चालणार आहे. <laughs>
गाडी आली गाडी.
तर काही इथे आहे छोटेसे पाळणे लहान मुलांसाठी खेळायला. जैतिकला खेळायला. जैतिक बस त्याच्यावरती.
ये खाली ये
ये
पकडा.
मी बघितलंय. ये.
गाईज, आता थोडी गार्डन मधली एन्जॉयमेंट झालेली आहे आणि आता आपली पुन्हा पुढची ट्रेक चालू होणार आहे.
मी पण सिक्स इयर्सची ना येते.
जयतिक आवडला? जयतिक आवडला तुला?
मी पण झिरो इयर
काही दररोजच्या दगदगीमध्ये जरा थकान होते आणि असं निसर्गाच्या सानिध्यात आल्यानंतर खूप भारी वाटतं.
नाही, असा आईवरती वाटतं.
नेचरमध्ये तर मला आल्यानंतर खूप भारी वाटतं आणि अशी ग्रीनरी असेल तर भाई भारीच. मृणालीला मॅगी पाहिजे तर वरती बघूया आपण, खालती स्टॉ वरती स्टॉल आहे का बघूया.
ते मॅगीचा स्टोव आणायला पण तिथे लिहून द्यायला लागेल.
काय स्टोव घेतला पाहिजे होता भाऊ.
स्टोव न्यायचा असेल वर.
आता आपला प्लॅनिंग अचानक झालाय, पण नेक्स्ट टाइम असेल तर मी ऑनलाईन ऑर्डर करतो त्यांच्याकडून.
ओ पिको बोल.
हे इथं पक्षी आहेत सर्व. जयते
जायचा वरती चढत.
बघ, दाखव जयतिकला. इथंच पक्षी दिसतील तुम्हाला, पुढं पक्षीच नाही आहेत.
जयदीप कम फास्ट. दमला.
पॅरोटा बघ, इथे एक मोर आहे, लांडोर का मोर आहे जुना झालेला. पक्षीचे पंख गळलेत.
हाय.
तर काही इथं कर्नाळ्याची प्रतिकृती बनवलेली आहे. जो डोंगर खूप उंच आहे, बघू शकता. असाच पीक पॉइंट तुम्हाला वरती दिसेल.